राज्यात झपाट्यानं नागरीकरण होत असताना त्यात विस्कळीतपणा न येता नियोजनबद्ध आणि पर्यावरणपूरक विकासकामं होणं गरजेचं आहे. या दृष्टीनं शासनानं तयार केलेल्या एकत्रित विकास नियंत्रण व प्रोत्साहन नियमावलीचा सर्वसामान्यांना लाभ होत असल्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. नगररचना दिनाचं औचित्य साधून स्वराज्य अभियंता हिरोजी इंदुलकर गुणवंत अधिकारी किंवा कर्मचारी पुरस्कारांचं वितरण मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. मुख्यमंत्री म्हणाले, नगररचना विभाग नवीन शहरांना आकार देण्याचं काम करत आहे. शहरांच्या विकासात विकासकांचं देखील मोठं योगदान आहे. विकासकांनी शहरांमध्ये गृहप्रकल्प उभारताना सर्वसामान्य सवलती द्याव्यात, त्यांना परवडेल अशा किमतीत घरं उपलब्ध करून द्यावीत, यासाठी शासनामार्फत विविध सवलती देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. विकासकांना प्रोत्साहन मिळावे यासाठी अधिमूल्य तसंच स्टॅम्प ड्युटीमध्ये सवलत देण्यात येत आहे. याचा लाभ सर्वसामान्यांना कमीत कमी किमतीत घरं मिळण्यासाठी होत असल्याचं त्यांनी सांगितलं. शासन सर्वसामान्यांच्या सोयीसाठी राज्यात विविध विकास प्रकल्प राबवत असल्याचं सांगून मुख्यमंत्री शिंदे म्हणाले, पायाभूत सुविधांचे सर्वाधिक प्रकल्प महाराष्ट्रात सुरू आहेत. अटल सेतूसारखे प्रकल्प गेम चेंजर ठरणार असून यामुळे वेळ, इंधन आणि आर्थिक बचत होणार आहे. उद्योगात राज्य अग्रेसर असून दाओस इथं 3,73,000 कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले आहेत. परकीय थेट गुंतवणुकीमध्ये देखील महाराष्ट्र प्रथम क्रमांकावर आहे. राज्यात संपूर्ण स्वच्छता अभियान सुरू झालं असून शहरं सुंदर होण्यासाठी शहरांमध्ये स्पर्धा सुरू असल्याचं ते म्हणाले. यावेळी मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते नियोजन विचार अंकाचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच विविध लोकोपयोगी उपक्रमांचा शुभारंभ करण्यात आला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत नियुक्त झालेल्या सहाय्यक नगर रचनाकार तसंच सहाय्यक संचालक नगर रचना आणि प्रातिनिधिक स्वरूपात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलं. तसंच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते स्वराज्य अभियंता हिरोजी इंदुलकर पुरस्कार प्रदान करण्यात आले. यामध्ये सांघिक पुरस्कार संवर्गात मंत्रालय खुद्द नवी 07 मेट्रो सेल कार्यसनातील उपसचिव विजय चौधरी, अवर सचिव अजयसिंह पाटील, कक्ष अधिकारी आशिष पाटील, कक्ष अधिकारी शिल्पा कवळे, सहाय्यक कक्ष अधिकारी महेश भामरे, गणेश घाटगे, अभिजित काळे आणि लिपिक बाळासाहेब पवार यांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.